आमंत्रित करते आदरणीय चेतनदादा आहिरे, मुंबई प्रदेश अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांना. मी सर्व विचारवंतांना विनंती करेल की आपण सर्वांना आपली भूमिका मांडायची आहे, पण आपण वेळेअभावी आपण 5 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद.
धन्यवाद. सर्व महापुरुषांना वंदन करतो. सन्माननीय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर, युथ आयकॉन आदरणीय सुजाता आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर आणि या महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्ष रेखाताई ठाकूर आणि सन्माननीय विचारपीठ, सर्वांना सविनय जय भीम. कसं काय मुंबई?
करायचंय, त्यासाठी संविधान समजून घ्यावं लागेल. त्याबद्दल आपल्याला समाजात जाऊन आपल्याला प्रबोधन करावं लागेल आणि संविधानाच्या बाजूने जनतेला उभा करावं लागेल. बाबासाहेबांचे भीम सैनिक म्हणून, बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते म्हणून हे कार्य तुमचं आणि माझं सर्वात आधी महत्वाचं आणि प्राधान्याचं राहिलं पाहिजे. त्यासाठी या सगळ्या.